काल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित अजित पवार पवारसाहेब यांनी अ, विधानसभेमध्ये अ, सारथी फेलोशिप संदर्भात प्रश्न केला असता अ, सरळ सरळ अ, की पी एच डी करून का दिवे लावणार आहात का, असा हा उपहासात्मक प्रश्न आणि अ, प्रश्नाचं उत्तर दिले. अ, खरंच हे फक्त एक अ, तात्पुरत्या स्वरूपात हे बोलणंच नव नव्हते, तर हे अ, महाराष्ट्रातील आणि देशातील अ, जे संशोधन करतात यांच्यावर हा केलेला हा एक अ, त्यांची हेटाळणी आणि त्यांना केलेला हा प्र प्रश्न होता. अ, खरंच पी एच डी करणं हे फरक फक्त डिग्रीच आहे का? काय अ, एखाद्या व्याख्यात बोल सहज बोलणे इतकं सोपं नाही आहे. पी एच डी हे आपण अ, नवीन अ, संशोधनाचं आहे, आपण से नवीन शोध लावतो आहे आणि देशाच्या विकासामध्ये अ, संशोधना सं संशोधकाची फार मोठी भूमिका आहे. आणि दादांनी एक फेलोशिपला धरून किंवा शिष्यवृत्तीला धरून असं बोलणं हे हे योग्य नाही आहे. खरंच या गोष्टीसाठी मी अ, स्वतः पी एच डी संशोधक आहे. मी दादांची या संदर्भात अ, जाहीर निषेध करतो.